आज आपण Chicken Dum Biryani घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी हॉटेलपेक्षाही सुंदर होते. तर त्यासाठी सर्वात पहिलं आपल्याला चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर चिकन मॅरिनेट हे साधारण आठ ते दहा तासांसाठी करावे लागते. तुम्ही आदल्या दिवशी जरी रात्री करून ठेवला तरी चालेल, म्हणजे ओव्हरनाईट चिकन केला तरी चालेल. आणि जर रात्री करणार असेल तर तुम्ही सकाळी लवकर चिकन आणून ते मॅरिनेट करू शकता. तर त्याच्यासाठी मी एका मी इथे एका स्टीलच्या बाउलमध्ये एक दोन किलो स चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी तीन वाटी दही घालत आहे. दोन चमचे मोठे मी आला लसणाची पेस्ट घातलेली आहे. त्याचबरोबर दोन छोटे चमचे मी हळद घालत आहे. दोन चमचे मी इथं प्लेन लाल तिखट घालत आहे. त्याचबरोबर इथं मी दोन चमचे गरम मसाला घालत आहे. जर तुमचं चिकन एक किलोचं असेल तर एक किलो तांदूळ वापरायचा आहे. मी इथं एक दहा बारा लोकांसाठी करत आहे, त्यासाठी मी इथं दोन किलो चिकन आणि दोन किलो तांदूळ असा आपण वापर करणार आहोत. तर त्यासाठी मी इथं दोन किलो चिकन हे मॅरिनेट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर एक किलोच्या प्रमाणात करायचं असेल तर दिलेल्या प्रमाणाचे तुम्ही निम्मं सगळं घेऊन एक किलोची चिकन बिर्याणी करू शकता. ती पाच सहा माणसांसाठी अगदी आरामात पोटभरीचं जेवण होऊन जाते. इथं मी दहा बारा लोकांसाठी करत आहे, त्यासाठी आपण दोन किलो चिकन आणि दोन किलो तांदूळ घेतलेले आहेत. तर आता आपलं चिकन मॅरिनेट झालेलं आहे. ते एका स्टीलच्या डब्यात आपल्याला झाकण लावून भरून ठेवायचं आहे आणि हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजरला ठेवायचं नाही. आता हे अर्धा तासानंतर आपल्याला वापरायचं आहे. आता इथं मी मसाल्याची दुसऱ्या दिवशी तयारी करून घेत आहे. तर त्यासाठी इथं मी दोन चमचे धने घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं मी दोन चमचे बडीशेप घेतलेली आहे. माझी बडीशेप भाजकी आहे त्यामुळे मी ती साईडला ठेवलेली आहे. त्याचबरोबर इथं मी एक पंधरा वीस मिरच्या घेतलेल्या आहेत, एक वीस लवंगा घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे एक दहा तुकडे मी दालचिनीचे घेतलेले आहेत, दोन चमचे जिरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं दोन मोठे चमचे खसखस घेतलेले आहे. खसखस थोडी जादा घातली तरी तुम्ही चालू शकते, त्यामुळे एखाद चमचा जर तुमच्याकडे असेल अवेलेबल तर तुम्ही एखादा चमचा जादा घातला तरी चालेल, त्यामुळे खसखसला एक छान चव अशी येते. त्याचबरोबर इथं मी सुकं खोबरं घातलेलं आहे. सुकं खोबरं एक मी चार चमचे घातलेलं आहे. तर तुम्ही जर सुकं खोबरं जर नसेल तर खोबऱ्याचे तुकडे देखील वापरू शकता. त्याचबरोबर इथं मी एक मूठभर किंवा एक मोजून म्हटलं तर एक वीस मी काजू पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दहा बदाम घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं छोटा मी चमचा काळी मिरी घेतलेली आहे, ते मी दोन चमचे काळी मिरी घेत आहे इथं.
त्याचबरोबर आपल्याला एक दहा कांदे बारीक चिरून आपल्याला घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एक सहा सात टोमॅटो मी चिरून घेत आहे. इथे मी वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो टोमॅटो वापरलेले आहेत. त्याचबरोबर एक जोडी पुदिना मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहे. एक किलो कांदा हा आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं बारीक लांब चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे एक मी दोन मोठी काजू पाकळी घेतलेली आहे. आणखी मी इथं दोन किलो इंडिया गेटचा क्लासिक तांदूळ वापरत आहे. तर याने अगदी भात आपला छान सुटसुटीत असा होतो आणि चवीला देखील छान आहे. भातासाठी आपल्याला एक अर्धी वाटी, अर्धी ते पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. एक सहा सात मी तमालपत्राची पाने घेतलेले आहेत. एक दहा वेलची, दहा लवंगा आणि दहा काळी मिरी आणि एक सहा सात दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर भातासाठी इथं मी एक चिमटभर खाण्याचा रंग घेतलेला आहे आणि त्याच्यात मी कोमट असं दूध ओतून घेत आहे, जेणेकरून तो कलर छान त्याच्यामध्ये मिक्स होईल. आणि ह्याचा वापर कधी करायचा आहे मी व्हिडिओमध्ये नक्की सांगेन, तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला हे दूध आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये केसर देखील घालू शकता किंवा केशरी रंग तुमच्या आवडीनुसार हिरवा वगैरे रंगसुद्धा घालू शकता. इथं मी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला सगळे वापरायचे नाहीत, त्यातले एक दोनच बटाटे वापरायचे आहेत. तर सर्वात पहिला आपल्याला कढईमध्ये तेल गरम करून कांदा तळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर काजू पाकळी तळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी काजू पाकळी तळून घेत आहे. काजू छान आपल्याला गुलाबी रंगावर तळून घ्यायचे आहेत. आता आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तर गॅसचा फ्लेम हा आपल्याला हायेस्ट ठेवायचा आहे आणि कांदा असा अगदी हाताने मोकळा मोकळा करून टाकायचा आहे आणि आपल्याला थोडा थोडा करून तो तळून घ्यायचा आहे. मोठा गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचा आहे, नाहीतर कांदा मऊ पडतो आणि तो शिजल्यासारखा होतो. तर आपल्याला हाय फ्लेमवर असं छान खरपूस तळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता असा छान ब्राऊन कलर त्याचा झालेला आहे. आता मी असा कांदा थोडा थोडा करून सगळा कांदा हा तळून घेत आहे. तर आपला हा कांदा असा छान तळून झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता मी मसाल्याची तयारी करत आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये एक दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि आपला जो बिर्याणीचा खडा मसाला होता तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला सगळा मसाला असा एकत्र करून तेलामध्ये टाकायचा आहे आणि तो छान खरपूस असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे मी फक्त बडीशेप वगळून बाकीचा सगळा मसाला त्याच्यामध्ये टाकत आहे आणि आपल्याला काजू आणि बदाम देखील भाजून घ्यायचे नाही आहेत, ते देखील आपल्याला कच्चेच वापरायचे आहेत. त्यामुळे मी तो मसाला आहे तो बाजूला ठेवलेला आहे आणि हा मसाला जो आहे तो छान आपला भाजून घ्यायचा आहे.
त्याचबरोबर हा जो खडा मसाला आहे हा पहिला थंड झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांद्याची पेस्ट वगैरे करून ॲड करू शकतो. जर एकत्र तुम्ही भाजला तर तो लवकर बारीक होत नाही, कारण ह्याच्यामध्ये थोडासा तेलाचं प्रमाण देखील आहे आणि कांदा ओला आहे आणि हा मसाला सुका आहे, त्यामुळे मग तो मिक्सरला वाटताना आपल्याला त्रासदायक होऊ शकतो. त्यामुळे ही एक महत्त्वाची टीप आहे की खडा मसाला पहिला बारीक करून घ्यावा आणि नंतर त्याच्यामध्ये कांदा घालून थोडा थोडा करून बारीक करून घ्यायचा आहे. आता मी त्याच मसा त्याच कढईमध्ये मी परत एक दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि जो बारीक आपण चिरलेले कांदे होते एक दहा कांदे ते ह्याच्यामध्ये मी भाजून घेत आहे आणि हा कांदा आपल्याला छान लालसर रंगावर होईपर्यंत भाजायचा आहे. इथं मी एक चूक केली होती की जो खडा मसाला आहे त्याच्यातच मी कांदा घालून वाटलं होतं, तर त्याच्या एक म्हणतात ना अनुभवावरून आपण शिकतो, तर तसंच मला वाटायला फार उशीर लागला होता. त्यामुळे मी ती तुम्हाला टिप सांगितलेली आहे की खडा मसाला पहिला वाटून घ्यावा आणि मगच कांदा त्याच्यामध्ये ॲड करावा. तर त्याच्यामध्ये मी पुदिन्याची देखील इथं पानं ॲड केलेली आहेत. त्याचबरोबर जी दोन चमचे आलं लसणाची पेस्ट होती ती घातलेली आहे आणि आपण छान त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. ह्याच्यातच मी सगळे काजू बदाम वगैरे घालून आपण ती बारीक करून घेतलेलं आहे. आता मी इथं भाताची तयारी करत आहे, तर त्यासाठी मी इथं एक भांडं घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही भांडं तुम्ही घेऊ शकता, फक्त त्या तांदूळ आपल्याला मोजून घ्यायचे आहेत आणि तांदळाच्या डबल प्रमाणात आपल्याला पाणी घ्यायचं आहे. बस त्यासाठी तुम्ही कोणत्याही भांड्याचा वापर तुम्ही करू शकता, पण ज्या भांड्याने तुम्ही तांदूळ मोजणार आहात त्याच भांड्याने आपल्याला पाणी देखील घ्यायचं आहे. त्यामुळे एकच कोणतं तरी भांडं तुम्ही यूज करा. आता मी ते पाणी उकळून घेतलेलं आहे. दुसऱ्या गॅसवर भात फोडणीला टाकत आहे. तर मी इथं एक वेगळ्या पद्धतीने बिर्याणीचा तांदूळ शिजवत आहे. तर त्यासाठी मी इथं सर्वात पहिला खडे मसाले ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि जे आपण तूप घेतलेलं होतं अर्धी वाटी, तर त्यातलं मी थोडं तूप ठेवलेलं आहे आणि तुपामध्ये थोडं मी तेल ॲड केलेलं आहे. तर मी एक अर्धी ते पाऊण वाटी इथं तेल तुपाचा वापर करत आहे. तर त्याचबरोबर इथं तांदूळ मी घालून घेतलेले आहेत आणि आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ आपला छान भाजला गेला की त्याच्यामध्ये मग आपल्याला गरम पाणी थोडं थोडं करत घालायचं आहे. तर लक्षात ठेवा की तांदळाच्या डबल इथं आपण पाणी घेतलेलं आहे, त्याच्यावर आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, कारण जेव्हा आपण दम देतो बिर्याणीला तेव्हा तांदूळ तो परत थोडा शिजला जातो. जर तुम्ही आधीच भात जास्त शिजवला तर तो नंतर तांदूळ मोडतो. त्यामुळे इथं आपल्याला जास्त प्रमाणात शिजवून घ्यायचा नाही, थोडासा मध्ये कणी राहिली तरी चालेल. आता मी याच्यातला जो खडा मसाला होता तो सगळा बाजूला काढून घेतलेला आहे आणि हा भात मी थंड करायला ठेवलेला आहे. आता मी जे आपला कांदा तळून जे राहिलेलं तेल होतं त्याच्यातच ते तूप जे होतं दोन चमचे ते मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि जो आपण कांदा आणि खडा मसाल्याचं जे वाटण केलं होतं तर ते मी इथं तेलात घालून घेत आहे आणि आपल्याला छान मसाला तो परतून घ्यायचा आहे.
आता तो मसाला आपला छान परतला गेला की त्याला कडेने तेल सुटायला लागतं. तेल सुटलं की समजायचं आपला मसाला छान परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मॅरिनेशन केलेलं चिकन घालून घ्यायचं आहे. आता मसाला मी छान परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता इथं तेल छान सुटलेलं आहे. आता चिकन घालून देखील चिकन छान परतेपर्यंत आपल्याला मसाल्यासोबत त्याला हलवत राहायचं आहे. आता छान एकत्र करून घेतलेलं आहे. आता चिकनला देखील कडेने तेल सुटायला लागलं की मग ह्याच्यामध्ये आपण जे टोमॅटो चिरून घेतलेले होते ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर इथं मी दोन किलो चिकनसाठी एक अर्धा किलो टोमॅटो वापरलेले आहेत. तुम्ही एक किलोसाठी पाव किलो वापरू शकता. आता इथं मी चवीनुसार मीठ घालत आहे आणि एक अर्धी वाटी होईल इतकं पाणी घातलेलं आहे आणि ते आपल्याला छान आता शिजवून घ्यायचं आहे. आता मी इथं रायत्याची तयारी करत आहे, तर त्यासाठी मी इथं दही घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटी वाईज दही घेऊ शकता. मी इथे एक दोन पॅकेट घेतलेले आहेत दह्याचे, ते छान एकत्र करून घेतलेले, छान फेटून घेतलेलं आहे, त्यामुळे ते छान पेस्टप्रमाणे दही झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडी साखर घातलेली आहे. आणि हे जे सलाड आहे हे मी चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले आहे. तुम्ही बारीक देखील हाताने चॉप करू शकता, पण रायत्यासाठी हे सलाडचं कटिंग आहे हे एकदम बारीकच पाहिजे, नाहीतर मग त्याचे फार मोठे मोठे तुकडे दातात येतात. तर त्यासाठी मी इथं काकडी, टोमॅटो आणि कांदा घातलेला आहे. कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे की हा आपला रायता तयार झाला बिर्याणीसाठी. आणि आता हे आपल्याला छान मिक्स करून हे तुम्ही फ्रीजला झाकण ठेवून जरी थंड करण्यासाठी ठेवला तरी चालेल. आता आपलं चिकन देखील शिजलेलं आहे. चिकन शिजून मी गॅस बंद केला होता, तर त्याचं जे तेल आहे चिकनचं ते आपल्याला सगळं एका वाटीमध्ये गोळा करायचं आहे. तर त्या तेलाचा वापर आपण पुढे करणार आहोत. तर हे जे वरचं जे तेल तूप आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे सगळं. आपण सुरुवातीलाच इथं तेलाचा वापर कमी केलेला आहे, त्यामुळे आपली बिर्याणी अजिबात तेलकट वगैरे होत नाही. आता आपण दम बिर्याणीची तयारी करत आहोत. त्यासाठी मी एका पातेल्याला मोठ्या तेलाचा ब्रश फिरवून घेतलेला आहे सगळ्या बाजूनी. आणि आता जो बटाटा आपला होता तो मी साल काढून त्याचे असे स्लाइस करून घेतलेले आहेत. तर ते स्लाइस आपल्याला इथं खाली पसरवायचे आहेत, जेणेकरून जी आपली बिर्याणी आहे ती खाली तळाला लागणार नाही. आणि हे जे बटाटे आहेत हे देखील छान खरपूस भाजले जातात, त्यामुळे ते देखील बिर्याणीसोबत मध्ये मध्ये आले की खा खाण्यासाठी छान लागतात. आता इथं आपण लेअर करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी पहिला लेअर भाताचा घालत आहे.
तर तुम्ही इथं खालच्या लेअरवरच कांदा आणि काजू घालू शकता. मी इथं पहिलं चिकन घातलं आणि नंतर मग मी नंतरच्या लेयर्सवर भातावर मी ते घालत गेलेले आहे. तर इथं मी छान चिकनचा लेअर घालून घेतलेला आहे आणि मी मसाला जास्त सुका केलेला नाही आहे, थोडासा ओलसरच ठेवलेला आहे. त्यामुळं आपल्या बिर्याणीला एक छान मॉइश्चर तयार होते, नाहीतर मग बिर्याणी फार ड्राय होते आणि मग खूप लोकांना असं वाटतं की रस्सा ह्याच्यासोबत तो चांगला लागला असता वगैरे, पण रश्श्याने थोडंसं टेस्ट चेंज होते बिर्याणीची. त्यामुळे जर नुसतीच बिर्याणी बऱ्याच जणांना आवडत असेल तर तुम्ही ग्रेव्ही तुम्ही ठेवू शकता चिकनला. आता त्याचबरोबर मी थोडे कांदे आणि काजू घालून घेतलेले आहेत आणि परत मी दुसरा भाताचा लेअर घातलेला आहे. परत मी त्याच्यावर कांदा आणि काजू पकडी पसरून घेत आहे आणि आपल्याला परत चिकनचा लेअर करायचा आहे. आता माझी क्वांटिटी जास्त असल्यामुळे मला हे पातेलं पुरेसं नाही झालं, त्यामुळे मी दुसऱ्या एका पातेल्यामध्ये परत लेअर करून घेतलेले आहेत. त्यामुळे ह्याच्यामुळे एक निम्मं पातेलं माझं परत अजून एक झालेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही एक किलोची करत असाल तर तुम्हाला एवढं पातेलं इनफ आहे, पण माझे दोन किलोचे असल्यामुळे मला दीड पातेला मला थोडक्यात लागलेला आहे. आता परत मी इथं चिकनचा लेअर मी लावून घेत आहे. त्याच्यावर परत भाताचा लेअर आपल्याला लावायचा आहे. परत का कांदा आणि काजूची आपल्याला लेअर करून घ्यायचा आहे. आता हो, आणि प्रत्येक लेअरला आपल्याला कांदा आणि काजूसोबत पुदिना आणि कोथिंबीर घालायचा आहे. मी त्यातला त्यातलाच पुदिना थोडासा मी वगळून ठेवला होता, तर तो मी चॉप केलेला आहे आणि तो प्रत्येक लेअरला आपल्याला कांदा आणि काजू पाकळीसोबत थोडा थोडा करून घालायचा आहे. आता हा मी शेवटचा लेअर घालत आहे पुदिना आणि कोथिंबीरचा. आता आपल्याला उलातण्याच्या मागच्या टोकाने असे होल पाडून खालीपर्यंत घ्यायचे आहेत. एक सहा पाच सहा होल आपल्याला खालीपर्यंत उलातणं घालून करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये जे आपण दुधाचं मिश्रण तयार केलं होतं दूध आणि पिवळ्या कलरचं, तर ते मी ह्याच्यामध्ये सोडून घेत आहे की ज्याच्याकरून ते खालीपर्यंत जातं आणि भाताला छान मध्ये मध्ये असा पिवळा कलर लागतो भाताला, त्यामुळे येलो कलरचा भात असा बिर्याणीमध्ये छान दिसतो. त्याचबरोबर जे आपण चिकनवरचं तेल तूप जे काढलं होतं तर ते देखील मी त्या होलमध्ये आणि होलच्या बाजूने असं घालून घेत आहे, ज्याच्यामुळे जे खालीपर्यंत जातं आणि त्याच्यातून छान अशी वाफ तयार होते. आता मी कोणत्याही कणकेचं वगैरे त्याला कडेने सील करत नाही आहे. मी डायरेक्ट वजनदार अशी भांडी त्याच्यावर ठेवलेली आहेत आणि पहिला मी हाय फ्लेमवर ठेवलेला आहे आणि पातेलं छान गरम झाल्यानंतर त्याला मग मी लो टू मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे आणि एक छान पंधरा वीस मिनिटांची वाफ आणून त्याला दिलेली आहे. तुम्ही बघू शकता छान आपली वाफ आलेली आहे आणि आपली बिर्याणी तयार झालेली आहे.
तर बिर्याणी आपण सर्व करायची आहे. बिर्याणी सर्व करताना आपल्याला जे उलातणं किंवा जे काही आपण वापरणार आहोत ते अगदी आपल्याला खालीपर्यंत घालायचं आहे, जेणेकरून सगळे लेयर आपल्या असे खालीपर्यंत डिशमध्ये येतील. नाहीतर वरचे वरचाच भात जातो, काही जणांना वरचाच फक्त व्हाईट भात जातो, मग चिकन येत नाही, खालची ग्रेव्ही येत नाही. त्यामुळे अगदी बटाट्यापर्यंत खालीपर्यंत त्याचं उलातणं आपल्याला घालून भात काढायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हा मध्ये मध्ये छान येलो येलो कलरच आहे, व्हाईट कलर आहे, चिकन आहे. तर आपला छान भात तयार झाला आहे आणि तो रायत्यासोबत सर्व करा. जर तुम्हाला कुणाला हवा असेल तर त्याच्यासोबत थोडा रस्साही तुम्ही बनवू शकता. अदरवाईज हा भात नुसता रायत्यासोबत खूप सुंदर लागतो. नक्की ट्राय करा ही बिर्याणी रेसिपी.